Shri Swami Samarth. गरमागरम अशी रुचकर, टेस्टी आणि कुरकुरीत अशी दाळबट्टी आपल्याला आज बनवायची आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्य म्हणजे आपल्याला सर्वात पहिले आपल्याला इथे तुरीची डाळ घ्यायची आहे. तर आपण इथे साधारण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, खडे वगैरे त्यातले सगळे काढून घ्यायचे आणि आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण आपल्याला एक वाटी डाळ असेल तर आपल्याला साधारण एक तांब्या पाणी टाकायचं आणि थोडीशी त्याच्यामध्ये आपल्याला डाळ शिजवताना एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा आपल्याला असे हळद घालायची आहे आणि आपल्याला डाळ अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर याच्यामध्ये थोडासा लसूणही 2-3 पाकळ्या ॲड करायचे. जर तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो एखादा टाकायचा असेल तर टोमॅटोही तुम्ही इथे टाकू शकता. तर आपण इथे कुकरला डाळ लावलेली आहे, तर डाळ शिजेपर्यंत आपण बट्टीची तयारी करूया. तर एक इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता आपल्याला साधारण 2 मोठे चमचे टीस्पून आपल्याला जिरे हे घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 2 छोटे चमचे आपल्याला बडीशोप घ्यायची आणि अजून आपल्याला तिसरी गोष्ट म्हणजे ते साधारण 3 चमचे हे ओवा घ्यायचे आहे. या तिन्ही गोष्टी आपल्याला छान अशा व्यवस्थित आपल्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी या तिन्ही गोष्टींचा जेव्हा बारीक एक पावडर तयार केली जाते तर त्याची चव खूप छान लागते आणि आपल्याला पोटाचा वात वगैरे होत असेल तर त्या पोट फुगत असेल किंवा ॲसिडिटीचा काही प्रॉब्लेम असेल तर तो याने नक्कीच दूर होतो. तर जिऱ्याने आपल्याला साखरेचं जे आपलं प्रमाण असतं ते नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण त्याला छान असं बारीक मिक्सरला करून घेतलेलं आहे. तर आता आपण एक परात घेऊया. तर परातीत साधारण आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं. तर हा जो चमचा दिसतोय तडका मारायचा, तर ते साधारण म्हणजे 4 चमचे मी पीठ घेतलेलं आहे. तर थोडंसं एक्स्ट्राचंच बनवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण चहासोबत छान असं चहा बट्टी खाऊ शकतो, या हेतूने बनवायला घेतलेलं. तर आपल्याला साधारण 1 चमचा मीठ घ्यायचं, थोडंसं आळणी असलं तरी चालतं, परंतु आपल्याला खारट होऊ नये या हेतूने थोडंसं मीठ कमी घालायचं. आणि आपण जे काही मिक्सरला बारीक केलेलं होतं ओवा, जिरे, बडीशोप, तर त्याची आपल्याला इथे पावडर टाकायची आहे. आणि अजून आपल्याला जे मिक्सरला काही लागलेलं असतं, वरच्या झाकणाला थोडीशी पावडर लागलेली असते, ते सगळं व्यवस्थित आपल्याला काढून त्या पिठामध्ये घालायचं आहे. तर आणि अजून आपल्याला साधारण 1 पळी गोड तेल, कोणतंही तेल असलं तरीही चालतात, तर आपल्याला ते यामध्ये थंडच तेल घालायचं आहे, गरम घालायची काहीही गरज नाही. तर आपल्याला अजून याच्यामध्ये ॲड करायचं ते म्हणजे साधारण 1 वाटी रवा घेतलेला आणि साधारण आपल्याला अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं. तर बेसन पीठ विकतचं जर असेल तर शक्यतो चाळूनच घ्यावं. तर इथे बेसन पीठही मी चाळून घेते आहे छान व्यवस्थित असा. त्यानंतर आपल्याला जे काही पीठ आहे ते सगळं आपल्याला एकत्र असं एकजीव करून घ्यायचं आहे. जे आपण जिरे, बडीशोप, ओवा आपण जो बारीक करून टाकलेला आहे तो आपला सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण दोन्ही हाताने ते पीठ एकसारखं हातावरती चोळायचं, म्हणजे आपलं व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तर खूप सुंदर अशा टेस्टी आपल्या बट्ट्या तयार होतील. तर इथे आपण छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून जसं आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला याचं कणिक भिजवून घ्यायचं आहे. इथे छान अशी आपली कणिक मळून झालेली आहे. तर आपल्याला आता साधारण थोडंसं एक पळी तेल घेऊया आणि आपल्या दोन्ही पण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. तर इथे आता आपल्याला दोन कणकेचे गोळे घ्यायचे. तर एकाची आपल्याला छान अशी पुरण जसं भरतो तशी आपल्याला एक वाटी करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन हातावर थोडासा गोल करून त्याला आपल्याला तेलात थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते दोन्ही गोळे एकमेकांना चिटकणार नाही, मोकळे होतील. तर आपल्याला इथे छान असं ते आतमधला गोळा आतमध्ये ठेवायचा आणि वरचं कवर करून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीचा बनवतो तसंच आपल्याला याचंही बनवायचं आणि थोडंसं आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं. असेच आपल्याला बाकीचे सगळे गोळे छान असे बनवून घेऊया. इथे आपले छान असे गोळे तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला याला सगळ्या गोळ्यांना साईडनी थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे ते जेव्हा आपण कुकरमध्ये किंवा भांड्यात ठेवू तर ते एकमेकांना चिटकणार नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं इथे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल हे मोहरीचं वापरलेलं आहे. मोहरीच्या तेलाची चव खूप छान लागते, तर कधी तुम्ही नक्की ट्राय करा. आपली डाळ इथे छान तयार झालेली आहे, शिजलेली आहे. तर आपण कुकर साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण एक भांडं घ्यायचं. तर मी इथे एक इडलीचं भांडं घेतलं, तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधारण मोठा कुकर घेतला तरीही चालतो. तर इथे मी साधारण आपल्याला 1 ते 1.5 तांब्या पाणी घालायचं त्या भांड्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला जे इडलीचं भांडं आहे तर इथे मी थोडंसं म्हणजे खालची जाळी घेतलेली आहे. तर वरच्या जाळीत नाही ठेवायचं, आपल्याला खालची वाफ पटकन लागेल यासाठी आपल्याला खालची जाळी ठेवायची. तर इथे मी इडलीच्या भांड्याची खालची जाळी ठेवलेली आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं. तर आपण जे काही गोळे केलेले होते कणकेचे तर ते आपल्याला इथे ठेवायचे आणि छान आपल्याला ते वाफून घ्यायचे. तुम्हाला जर वाफून जर नसेल घ्यायचे तर डायरेक्ट तुम्ही कुकरमध्ये थोडंसं पाणी साधारण एक तांब्या घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आपले जे काही कणकेचे गोळे बनवले आपण ते गोळे आपल्याला त्या पाण्यामध्ये शिजून घ्यायचं. तर साधारण 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या तर तेही छान लागतं आणि तुम्ही असे वाफेवर केले तर तेही खूप छान होतं आणि टेस्टही छान येते. तर आपण सगळे इथे आता जे डाळबट्टीचे बनवले होते गोळे तर ते आपण इथे वाफेसाठी ठेवूया. तर साधारण आपल्याला याला 10 ते 15 मिनटात आपले वाफेवरती छान असे शिजल्या जातील. तोपर्यंत आपली डाळ जी शिजलेली आहे तर तिला फोडणी देण्याची आपण तयारी करूया. तर त्यासाठी आपली डाळ एकदा कुकर खोलून बघूया आणि कुकर छान असा व्यवस्थित थंड झालेला आहे. तर आपण डाळ आता हाताने म्हणजे चमच्याने थोडीशी स्मॅश करून घेऊया, बारीक करून घेऊया. तर त्यासाठी आता आपल्याला थोडंसं लसूण, थोडासा अद्रक, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर किंवा तुम्ही कांदाही यामध्ये ॲड करू शकता. परंतु एकदम साधं घरात काहीही नसताना जर बनवायचं असेल तर त्यासाठी एकदम इझिली आपण वरण बनवणार आहोत. तर त्यासाठी तिखट वरण कसं बनवायचं ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे कुकरमध्येच मी वरण बनवते आहे. तर जी डाळ शिजली होती ती एका पातेल्यात आपण काढून घेऊया.
कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून जी काही आपली कुकर.
कुकरला डाळ चिटकलेली आहे ती सगळं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आणि ते पाणी आपल्याला त्या डाळीमध्ये वापर करायचा आहे. तर इथे छान असं आपल्याला डाळ व्यवस्थित आणि मस्त शिजलेली आहे, म्हणजे कच्ची थोडीही जाणवत नाही, एकदम स्मॅश झालेली आहे. तर आपण आता कुकर गरम करायला ठेवूया. तर मी पहिला कुकर हा धुवून घेतला आणि त्यानंतर मग तो तापवायला ठेवलेला, आणि म्हणजे नाहीतर त्यात थोडंफार जे वरण असेल तर ते जळलं जाईल, तर याची आपण काळजी घ्यायची. तर कुकर गरम होईपर्यंत आपल्याला फक्त इथे लसूण आणि अद्रक घेतला आहे मी थोडासा, तर तो आपल्याला छान असा ठेचून घ्यायचा खलबत्त्यात किंवा मिक्सरलाही बारीक केला तरी चालतो किंवा मग तुम्ही कट केला तरीही उत्तम. तर सगळं आपण इथे लसूण अद्रक बारीक करून घेऊया खलबत्त्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला आपला कुकर इथे छान असा गरम झालेला आहे, तर त्यातलं पाणीही जिरलेलं आहे. तर साधारण आपल्याला यामध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, मोहरी, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता या सगळ्या थोडंसं हिंग घालून आपल्याला फोडणी देऊया. तर तोपर्यंत आपल्याला जिरे यामध्ये मिक्स करायचे नाही जोपर्यंत आपले मोहरी ही तडतड वाजत नाही, नाहीतर मग मोहरी ही कच्ची राहील. म्हणून आपले मोहरी चांगली व्यवस्थित तडका घ्यायचा आणि त्यानंतर आपले जिरे आणि जे काही लसूण अद्रकची पेस्ट केली होती आपण, ठेचला होता, तर तेही आपल्याला येथे तेलात घालायचं आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची, कारण आपण ऑलरेडी हळद ही डाळ शिजायच्या वेळेसही घातली होती. तर आपल्याला पाहिजे तिखट, जसं तिखट पाहिजे त्यानुसार आपल्याला इथे तिखट घालायचं. तर साधारण मी 1.5 चमचा इथे लाल तिखट घातलेलं, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे आम्ही काळा मसाला घातलेला, जो की घरगुती आहे. तर छान असा आपण इथे तडका दिलेला. मी याच्यात कोणतीही गोष्ट विकतची बाहेरची ॲड केलेली नाही, जे काही होतं ते सगळं घरचंच होतं. आणि मग नंतर आपली जी काही डाळ शिजलेली होती तर ती डाळ मी त्यामध्ये मिक्स केलेली. तर खूप छान असं आपलं इथे वरण झालेलं आहे. तर आपल्याला याची क्वांटिटी थोडीशी म्हणजे घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळ ठेवायचं, कारण आपल्याला डाळबट्टी ही चुरून खायची असते. तर त्यासाठी आपल्याला वरण हे थोडंसं पातळ बनवायचं, खूपही पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, यानुसार आपण चुरून खाता येईल यानुसार आपल्याला ते वरण बनवायचं. आणि इथे आपण लगेच थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं तूप ॲड करून आपण उकळून येईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायचं, शिजू द्यायचं चांगलं. आणि त्यानंतर आपल्या इकडे कणिकचे गोळेही छान असे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आपण आता ते थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपली डाळ पण छान अशी व्यवस्थित वरण तयार झालेलं आहे. तर यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल घ्यायचं. तर आपल्याला जेवढं तेल घ्यायचं तेवढं आपण त्यानुसार तेल घ्यायचं आणि एक गोळा घेतला की त्याचे साधारण आपल्याला 2 भाग करायचे. 2 भाग केल्याच्या नंतर प्रत्येक पीसचे आपल्याला साधारण 6 पीस करायचे आहे. तर आपल्याला जसे कट करायचे त्यानुसार तुम्ही बारीक किंवा जाड किंवा 2 तुकडे करूनही तुम्ही त्याला छान असं व्यवस्थित तळून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. म्हणजे मग जेव्हा आपण तेलामध्ये टाकू तर तेव्हा ते त्याचं पाणी हे लागणार नाही, नाहीतर मग पाणी जर ओले जर असेल आणि त्यात जर आपण टाकले तर मग ते पाणी उडतं आणि तेलही थोडंसं पसरतं. म्हणून आपल्याला थोडेसे ते बट्ट्या आपल्याला थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला तळून घ्यायच्या. छान अशा खरपूस आणि कुरकुरीत लाल अशा आपण बट्ट्या तळून घ्यायच्या. बाकीच्याही आपण जेवढं पाहिजे त्यानुसार आपण बट्टी छान अशी तळून घ्यायची. आणि इथे छान असे आपले दाळबट्टी तयार झालेले आहे. तर तुम्ही जोडीला कांदा, लिंबू, काकडी, टोमॅटो, गाजर जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.